आज या ठिकाणी कवठेमहांकाळ नगरीमध्ये नरसिंह गाव या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे आपुलकीचं एक माध्यम आहे, जे घराघरापर्यंत पोहोचतं, मग ते रुग्ण असू देत, ग्रामीण भागातील गोरगरीब जनता असेल, दुःखित असतील, पीडित असतील, कष्टीत असतील, यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम जे करतात ते खऱ्या अर्थानं अंगणवाडी सेविका करतात असं म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. आणि आज खऱ्या अर्थानं हा मेळावा तुमचा शासनातर्फे भरवण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी आज सन्माननीय व्यासपीठ इथं उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे CEO, मुख्य कार्यकारी अधिकारी, खरं तर हा डोलारा ते सांभाळतात, यांच्या आदरणीय नूतन माळी, आदरणीय रामलिंग सर यांच्या निर्देशानुसार हा खऱ्या अर्थानं डोलारा हे आमचे सहकारी आणि मित्र म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. वयानं थोडं लहान आहेत पण पदानं मोठं आहे, कर्तृत्वान आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खऱ्या अर्थानं प्रशिक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि तो पूर्ण होत आहे. या प्रसंगी इतर उपस्थित असलेले माझे सहकारी प्राचार्य आदरणीय कल्याणी सर, आदरणीय माळी सर, मी सर्व गोष्टीचं आत्ताच माने सरांनी सर्व सांगितलेलं आहे, मी जास्त बोलणार नाही. प्रथमतः तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं मला एवढंच सांगायचं आहे की एक प्राचार्य या नात्याने, डीन या नात्याने मी शासनामध्ये काम करत असताना, सुपर क्लास 1 गॅझेटेड ऑफिसर म्हणून कायदा सुव्यवस्था सांभाळत असताना मी प्रत्येक गाव टू गाव आणि प्रत्येक शहर टू शहर या जिल्हा असेल 5 जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी गेलेलो आहे. तर मी पाहिले आशा वर्कर असतील किंवा अंगणवाडी सेविका ह्या आमच्या भगिनी असतील, त्या इतकं मनापासून काम करतायत. खऱ्या अर्थानं मी सर शासनाच्या वतीनं एक माजी सुपर क्लास 1 गॅझेटेड ऑफिसर आणि या महाविद्यालयाचा मी नूतन होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचं डीन प्राचार्य या नात्याने मी तुमचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि शुभेच्छा देतो. तर आज तुम्ही घरोघरी पोहोचता, प्रत्येक दुःखित, पीडित, कष्टित यांच्यापर्यंत पोहोचतात. तर माझं एक निवेदन आहे या महाविद्यालयाच्या डीन प्राचार्य या नात्यानं की तुम्ही जास्तीत जास्त गोरगरीब, कष्टित, पीडित जे रुग्ण असतील त्यांना काही जर्जर आजार असतील, क्रॉनिक डिझिजेस असतील आणि काही आजाराच्या संबंधात मार्गदर्शन करण्यासाठी आमची टीम उपलब्ध आहे. त्या टीमना तुम्ही कधीही निवेदन दिलं की बा या इथं कार्यक्रम बाबा या गावामध्ये घ्यायचा आहे आणि हा एक कार्यक्रम आपल्याला शासनाचा राबवायला आहे, तर आमची एक मेडिकल टीम तुमच्याबरोबर असेल. त्या मेडिकल टीमच्या माध्यमातून आपण घरोघरी पोचू शकतो. आपण वेगवेगळे एक असं मग तो मी तुम्हाला सांगेन, माल अब्सॉर्प्शन सिंड्रोमचा एखादा आपल्याला अभिनव उपक्रम राबवायचा आहे किंवा एखादा समजा जंताचा प्रादुर्भाव होतो आणि त्या जंताचा प्रादुर्भाव एखाद्या गावामध्ये होत असेल किंवा एखादं इन्फेक्शन आहे त्या गावामध्ये होतंय, तर ते कंट्रोल करण्यासाठी खऱ्या अर्थानं तुमची मदत आम्हाला ह्या लागणार आहे. ह्या गोरगरीब, पीडित, दुःखित, कष्टित जे रुग्ण आहेत, जे आर्थिक दुर्बल आहेत, अशा रुग्णांना आमच्या महाविद्यालयामध्ये, आमच्या हॉस्पिटलमध्ये आणून त्यांना मोफत म्हणा किंवा अल्प दरात म्हणा उपचार देण्याचं काम आम्ही करतो. त्यासाठी तुमच्या सर्वांची मदत आम्हाला लागणार आहे आणि हे फार मोठं हे भाग्याचं काम आम्ही जे काय तुमच्या वतीनं करणार आहात हे अलौकिक असेल, तर तुमचा सहभाग आणि तुमचा पाठिंबा आम्हाला हवा आहे असं म्हटलं तर फारसं वावगं होणार आणि ते जरूर तुम्ही तो पाठिंबा आणि सहकार कराल अशी माझी सदिच्छा व्यक्त करून मी पुढच्या भावी प्रशिक्षणासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.